कुठे घरे कुठे काय चाललंय कोणण्याि मस्ती झाली नाही आहे पालकमंत्री कोण ऐकला

कोणाचे किशार असेल ते पण घेऊन करायचं उमचा डाळवा मुक्ती झालं सगळे स्थानिक आहे काय होईल स्थानिक आहेत काय कटकवली काय दाखव मला दुण। बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय छान तरी तुझा राखडे लिहित ना कोणाच्या ह्याच्याय कोणाच्या आशीर्वाद लिहित काय चाललंय हे

कुठे राहिला ते काय चार वाढले चार खावा चार सगळं कळणार ना राहू हे करून द्या ना मी बघतो ना उद्या जातो मी मुंबईला पडले साहेबांना सांगाले आकडा आहे तुला आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही घेवाय तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे दोन डिपार्टमेंट पुढे अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळते आहेत ना त्यांना पण दाखव दोन्ही डिपार्टमेंट त्यांचं नाव खराब करायचे मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता <ंगले> कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो येते घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलो इथे आता बोलायला तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे हो सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केवळ बघा थोडं मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला चाव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी दार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय

म्हणून हे आहे खर सांग टेबलावर माझ्यावर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅच काढली आहे मी पॅन्ट काढायचे नाही तिथून पण निघायचे तुझ काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटतं तिथे शाळे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे एवढ्या व्यक्ती केवढे ठेवलेत हे दे आराम काय आपलं ये बघा हो जाधव बघा इथे इथे इथून घ्या ना इथून अजून सोपं पुढे आज ऐकाई हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून खायलेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही बरं दुपारी बघा काय चाललोय बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या म्हण तुमच्या लोकांच्या काय चाललंय हईगावकरजी बघा तुमच्या राज्यात